DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरामध्ये झपाट्यानं विकास होत असताना दुसरीकडे शहराची लोकसंख्या देखील झपाट्यानं वाढतीये. जवळपास 26 लाखांच्या घरात नाशिक शहराची लोकसंख्या पोहोचली असून यातच मोठ्या प्रमाणावर वाहन संख्या देखील वाढल्यानं शहरामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर निर्माण झालाय. या वाहतूक कोंडीपाठोपाठ शहरातील पार्किंग समस्या देखील मोठ्या प्रमाणावर उद्भवली असून या समस्येला मोडीत काढण्यासाठी नाशिक महानगरपालिका आता पुढे सरसावली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील पार्किंग समस्या सोडवण्यासाठी शहरात स्वतंत्र जागा महापालिकेच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. एकाच वेळी 1,500 ते 2,000 वाहनं पार्किंग होतील अशी सुविधा नाशिक महापालिकेच्या वतीनं करण्यात येत असल्याचं सांगण्यात आलंय. महापालिका पे अँड पार्क तत्वावर या जागा मक्तेदारीला देणार असल्यानं महापालिकेच्या उत्पन्नात देखील चांगलीच वाढ होणार असल्याची चिन्ह स्पष्ट झाली आहेत. यामुळे डबघाईला जात असलेल्या महापालिकेचं उत्पन्न वाढून महापालिकेची अंशतः का असेना आर्थिक भरभराट होणार आहे. दरम्यान वाहतूक सेलच्या माध्यमातून नाशिकमधील 7 ठिकाणी पे अँड पार्किंग सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून एकाच वेळी जवळपास 1500 वाहनं लावता येणार आहे. यासाठी पहिल्या टप्प्यात महापालिकेच्या वतीनं 7 जागा निश्चित करण्यात आल्या. यामध्ये बीडी भालेकर शाळा, संदीप हॉटेल मुंबई नाका, भाजी मंडई सातपूर, नाशिक गावठाण, पंचवटी, कॅनडा कॉर्नर, शताब्दी हॉस्पिटल मुंबई नाका आणि नाशिक गावठाण यांसारख्या 7 जागा जवळपास निश्चित करण्यात आल्या. तर दुसऱ्या टप्प्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं पुन्हा एकदा निविदा काढण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.